नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर Infinity Spardha Pariksha Academy च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर महाराष्ट्रातील 100% अनुदानित शाळांमध्ये लिपिक पदासाठी काही जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर कोणकोणत्या शाळेत या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत, इंटरव्ह्यूची डेट काय असणार आहे, पात्रता काय लागणार आहे, याच्याविषयीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. शिक्षकेतर भरतचारी संदर्भात नवीन GR आलेला आहे, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो देखील तुम्ही जरूर बघावा. बघा, पहिली जी संस्था आहे ती आहे अंत्योदय मिशन द्वारा संचलित ही रजिस्ट्रेशन संस्था आहे, नागपूरची आहे. जीवन विकास विद्यालय, देवग्राम, नरखेड, जिल्हा नागपूर. तर यांच्या मार्फत भरती आलेली आहे ती म्हणजे कनिष्ठ लिपिक या पदासाठी. शाळेचं स्वरूप आहे ही अनुदानित शाळा आहे. त्याच्यासाठी त्यांनी काय सांगितलेले की MSCIT सांगितलेले आहे आणि HSSC हे एकाकी पद आहे, म्हणजे एकच पद त्यांनी सांगितलेले आहे. वरील पात्र उमेदवारांना त्यांनी कोणत्या तारखेला बोलवलेले आहे? 8 एप्रिलला. 8 एप्रिलला बोलवलेलं आहे. सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत मुलाखतीसाठी जे आहे तर ते बोलवलेलं आहे. जे कोणी पात्र उमेदवार असतील किंवा त्या भागातले असतील तर त्यांनी नक्की प्रत्यक्ष जे आहे तर ते हजर राहायचंय. जीवन विकास विद्यालय, देवग्राम, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर येथील हे पद आहे. एकच पद आहेत का नाही, बाकीचे पण काही संस्था आहेत, बघूया. पुढची संस्था आहे महात्मा फुले शिक्षक प्रसारक मंडळ, भडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव संचलित आदर्श कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय भडगाव जळगाव विद्यालयात खालील पदांसाठी नेमणूक करणे आहे. ते म्हणजे लिपिक पदासाठी HSC किंवा 12वी किंवा BA त्यांनी इथं सांगितलेलं आहे आणि इतर मागासवर्ग म्हणजे OBC कॅटेगरीची जागा आहे ही, OBC कॅटेगरीची जागा आहे. आणि त्यांनी कधी बोलवलेलं होतं तर 4 एप्रिल, म्हणजे आजची जी आहे तर ते दिनांक होता तो, तर तो 4 एप्रिल आणि दुपारी 2 वाजता यांनी बोलवलेलं होतं. पुन्हा पुढचं बघूया, कनिष्ठ लिपिक महिला सेवक पाहिजेत. जय मल्हार शिक्षक प्रसारक संस्था, पिंपळगाव, रोठा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, जय मल्हार विद्यालय. तर कनिष्ठ लिपिक महिला सेवक एक पद आहे, ओपन कॅटेगरी वाल्यांसाठी पद आहे. कोणासाठी त्यांनी बोलवलेले बघा, कॉमर्स पदवीधर, पुन्हा MSCIT पाहिजे, टॅली आणि एक्सेल वाल्यांना प्राधान्य असेल, 30 मराठी टायपिंग पाहिजे आणि इंग्लिशची 40ची टायपिंग पाहिजे आणि वेतन श्रेणी शासन नियमानुसार जी असेल ती. याच्यासाठी त्यांनी इंटरव्ह्यू डेट जो आहे तर तो ठेवलेला आहे 7 एप्रिलचा.
7 एप्रिल 2025चा सकाळी 10:30 वाजता जे आहे तर इथं बोलवण्यात आलेले. कुठे? जय मल्हार विद्यालय पारनेर इथे जे आहे तर ते रोठा इथं बोलवण्यात आलेलं आहे. पुढचं आहे प्रयत्न शिक्षण संस्था पिंपळनेर, तालुका पारनेर, जिल्हा नगर, लेखनिक पदभरतीसाठी त्यांनी बोलवलेलं आहे. म्हणजे कनिष्ठ लिपिक सेवक या पदासाठी जाहिराती त्यांनी मागवलेल्या आहेत. अनुदानित शाळा आहेत बघा, अनुदानित शाळा आहे ती. पदवीधर पाहिजे, MSCIT पाहिजे, अकाउंटंट किंवा टॅलीचं प्रमाणपत्र पाहिजे आणि CCCचं पाहिजे किंवा हे एक MSCIT किंवा CCC त्यांच्यापैकी एकच चालणार आहे. यांची इंटरव्ह्यूची जी डेट असणार आहे तर ती कधी असणार आहे? 5 एप्रिलला, 5 एप्रिल 2025 ला इंटरव्ह्यूला जे आहे तर ते बोलवलं जाणार आहे. पुढची एक परत संस्था आहे सरकार मान्य Sainath agro education society trust, Masod का महाविद्यालय, मसोद, तालुका काटोल, जिल्हा नागपूर येथील आपल्याला हे लिपिक पदासाठी जाहिरात पाहायला मिळते. कनिष्ठ लिपिक अनुदानित शाळा आहे बघा, एकाकी पद आहे हे, 12वी आणि MSCIT याच्यासाठी बोलवलेले. याची जी इंटरव्ह्यूची तारीख आहे तर ती त्यांनी दिलेली आहे 9 एप्रिलची, 9 एप्रिल 2025 रोजीची त्यांनी तारीख जी आहे तर ती दिलेली आहे, मासोद इथं बोलवलेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ज्या काही आतापर्यंत लिपिक पदासाठी ज्या काही जाहिराती आलेल्या होत्या वेगवेगळ्या शिक्षण संस्थेत तर त्या आपण जाणून घेतल्या. अशाच पद्धतीने शिक्षक सेवक वगैरे खूप साऱ्या जाहिराती येत असतात, त्यांच्याविषयीची माहिती तुम्हाला आपल्या याच चॅनलवर मिळून जाणार आहे. म्हणून तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. shikshaketar bharti संदर्भात नवीन GR आलेले आहे, तुम्ही जर तो पाहिला नसेल तर चॅनलच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये जा, तुम्हाला तो व्हिडिओ नक्की बघायला मिळेल. तो व्हिडिओ तुम्ही एकदा जरूर बघा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.